नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महत्त्वाचे सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे असणारे पंचवीस चालू घडामोडीवरील प्रश्न. आज आहे दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आपण व्हिडिओच्या शेवटी महत्त्वाचे कलमे पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन ऑन करा म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. चला तर आपण सुरू करूया. भारताने सी ओ पी तीसमध्ये कोणत्या उपक्रमात प्रवेश पर्यवेक्षक म्हणून सहभाग नोंदवला आहे? ऑप्शन आहेत Green Planet Fund, Tropical Forest Forever Facility म्हणजे T F F F, Climate Action Network, Global Carbon Band. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B, Tropical Forest Forever Facility. बघा, याच्यात थोडक्यात आपण माहिती काय बघूया. भारताने सी ओ पी तीसच्या पार्श्वभूमीवर या ब्राझील नेतृत्वाखाली वनसंरक्षण निधीत पर्यवेक्षक म्हणून पर्यवेक्षक म्हणून सहभाग नोंदविला आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, सरदार वल्लभभाई पटेल एकशे पन्नास युनिटी वॉक कुठे आयोजित केला गेला? सरदार वल्लभभाई पटेल एकशे पन्नास युनिटी वॉक कुठे आयोजित केला गेला? ऑप्शन आहेत गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, दिल्ली. याचं योग्य उत्तर आहे कर्नाटक. हवेरी जिल्ह्यात सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जन्मशताब्दीनिमित्त ही पदयात्रा झाली. कितव्या? एकशे पन्नासव्या जन्मशताब्दीनिमित्त ही पदयात्रा झाली आहे. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. महत्व महत्त्वाचे पॉईंट तुम्ही लिहित चला. दहा नोव्हेंबरच्या बातम्यानुसार I P L दोन हजार सव्वीसचा लिलाव कोणत्या महिन्यात होणार आहे? ऑप्शन आहेत ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी. आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डिसेंबर. I P L दोन हजार सव्वीस ऑक्शन पंधरा डिसेंबरला होणार असल्याची बातमी प्रसिद्ध झाली आहे. कितीला? पंधरा डिसेंबरला. पंधरा डिसेंबरला. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. दहा नोव्हेंबरला कोणत्या भागात भूकंपाची नोंद झाली? दहा नोव्हेंबरला कोणत्या भागात भूकंपाची नोंद झाली? ऑप्शन आहेत अंदमान निकोबार बेटे, गुजरात, बिहार, काश्मीर.
याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, अंदमान निकोबार बेटे. त्या भूकंप भूकंपाची तीव्र किती भू तीव्रतेचा भूकंप झाला आहे? चार पॉईंट आठ तीव्रतेचा भूकंप अंदमान समुद्र भागात नोंदवला गेला आहे. हे तुम्ही लक्षात ठेवू शकता. चार पॉईंट आठ तीव्रतेचा कधी झाला? दहा नोव्हेंबरला त्याची नोंद झाली आहे. कुठले? अंदमान निकोबार बेट. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. ग्लोबल फूड सिक्युरिटी रिपोर्ट दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? भारताचा क्रमांक कितवा आहे? ऑप्शन आहेत अठ्ठावन्न, त्रेसष्ट, एकोणसत्तर, बहात्तर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, एकोणसत्तर. त्याचं स्पष्टीकरण बघा थोडक्यात. भारताने दोन हजार चोवीसच्या तुलनेत दोन क्रमांकाची सुधारणा केली आहे. दोन हजार चोवीसच्या तुलनेत काय झालं आहे? सुधारणा केली आहे. कशामध्ये? ग्लोबल फूड सिक्युरिटी रिपोर्टमध्ये दोन हजार पंचवीसच्या दोन क्रमांकाची सुधारणा झाली आहे. पुढचा प्रश्न बघा. दोन हजार पंचवीसचा जागतिक विज्ञान दिवस कधी साजरा करण्यात आला? आठ नोव्हेंबर, नऊ नोव्हेंबर, दहा नोव्हेंबर, अकरा नोव्हेंबर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, दहा नोव्हेंबर. दरवर्षी दहा नोव्हेंबर रोजी युनेस्कोच्या पुढाकाराने World Science Day World Science Day for Peace a Development साजरा होतो. काय आहे? दोन हजार पंचवीस जागतिक विज्ञान दिन कधी होतो? दहा नोव्हेंबर रोजी युनेस्कोच्या पुढाकाराने. चला पुढचा प्रश्न बघूया, सातवा. भारतातील कोणत्या राज्यात मिशन ग्रीन इंडिया दोन हजार पंचवीस सुरू करण्यात आला? ऑप्शन आहेत महाराष्ट्र, हरियाणा, उत्तराखंड, राजस्थान. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, महाराष्ट्र. महाराष्ट्रात काय सुरू करण्यात आलं आहे? मिशन ग्रीन इंडिया दोन हजार पंचवीस. याचा उद्देश काय आहे? दोन हजार तीसपर्यंत कार्बनमुक्त महाराष्ट्र बनवणे. पुढचा प्रश्न बघूया. दोन हजार पंचवीसचा व्यास सन्मान कोणाला प्रदान करण्यात आला? दोन हजार पंचवीसचा व्यास सन्मान कोणाला प्रदान करण्यात आला? ऑप्शन आहेत सौ सौरभ शर्मा, सूर्यबाला, मोहन जोशी, विनोद शुक्ला. आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सूर्यबाला. कशासाठी प्रदान करण्यात आला होता? तर त्यांच्या कोण देस कोण वासी वेणू डायरी या कादंबरीसाठी हा सन्मान दिला गेला आहे. हे लक्षात ठेवायचे तुम्ही. काय? कोण देसी को वासी वेणू की डायरी ही कादंबरी, ह्याच्यासाठी त्याला दोन हजार पंचवीसचा व्यास सन्मान कोणाला दिला आहे? सूर्यबालाला. चला पुढचा प्रश्न बघूया आपण.
साहित्य अकादमी युवा पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला आहे? ऑप्शन आहेत प्रदीप कोकरे, सुरेश सावंत, सुधीर रसाळ, आशा काळे. याचं योग्य उत्तर आहे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, प्रदीप कोकरे. त्यांच्या खोल खोल दुष्काळ डोळे या कविता संग्रहासाठी हा पुरस्कार दिला गेला आहे. कुठ कशासाठी? खोल खोल दुष्काळ डोळे या कविता संग्रहासाठी हा पुरस्कार दिला आहे. कोणता पुरस्कार? साहित्य अकादमी युवा पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला दिला आहे? प्रदीप कोकरे. चला पुढचा प्रश्न बघूया आपण, दहावा. पर्सन ऑफ the year दोन हजार चोवीस म्हणून कोण निवडले गेले? पर्सन ऑफ the year दोन हजार चोवीस म्हणून कोण निवडले गेले? ऑप्शन क्रमांक आहे Elon Musk, Donald Trump, Joe Biden, Narendra Modi. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, डोनाल्ड ट्रम्प, आपले ट्रम्प तात्या. त्याचं स्पष्टीकरण थोडक्यात बघूया. अमेरिकन मासिक टाइमने दोन हजार चोवीस साली ट्रम्प यांना भारतातील प्रभावी व्यक्ती म्हणून निवडले. ब्राझीलच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या या फंडाचा उद्देश उष्णकटिबंधीय वने वाचवणे आहे. भारताने यात निरीक्षक म्हणून प्रवेश केला आहे. पर्सन ऑफ the year दोन हजार चोवीस म्हणून निवडले गेले आहेत. चला पुढचा प्रश्न बघूया. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करून घ्या. चला पुढचा प्रश्न आहे, भारत सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये सुरू केलेल्या न्यू इंडिया सॅटेलाइट प्रोग्रामचा उद्देश काय आहे? ऑप्शन आहेत शेतकऱ्यांसाठी इंटरनेट सेवा, शैक्षणिक प्रसारण, हवामान अंदाज व आपत्ती पूर्वसूचना, संरक्षण क्षेत्रातील उपग्रह. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, हवामान अंदाज व आपत्ती पूर्वसूचना. याचं योग्य स्पष्टीकरण बघा. इस्रोच्या मदतीने हा उपग्रह हवामान बदल, पूर व चक्रीवादळ यासाठी डेटा पुरवला जातो. न्यू इंडिया सॅटेलाइट प्रोग्रामचा उद्देश काय आहे तर इस्रोच्या मदतीने हा उपग्रह हवामान बदल, पूर व चक्रीवादळ याचा तो डेटा पुरवतो, पुरवठा करतो. पुढचा प्रश्न आहे, राजर्षी शाहू पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला जाहीर झाला? ऑप्शन आहेत नितीन गडकरी, डॉक्टर जब्बार पटेल, राम सुतार, सुधीर रसाळ. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, डॉक्टर जब्बर जब्बार पटेल. डॉक्टर जब्बार पटेल. समाजकारण व कला क्षेत्रातील योगदानाबद्दल हा प्रतिष्ठित पुरस्कार देण्यात आला आहे. थोडक्यात माहिती तुम्ही लक्षात ठेवायची आहे. समाजकारण व कला क्षेत्रातील योगदानाबद्दल हा प्रतिष्ठित पुरस्कार देण्यात आलेला आहे. चला पुढचा प्रश्न बघूया आपण.
लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला जाहीर झाला? ऑप्शन आहेत नरेंद्र मोदी, नितीन गडकरी, राजनाथ सिंह, अजय देवगण. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नितीन गडकरी. कशासाठी दिला आहे? भारताच्या पायाभूत विकासात केलेल्या कार्याबद्दल त्यांना हा सन्मान मिळालेला आहे. काय? पाय विका भारताच्या पायाभूत विकास विकासात केलेल्या कार्याबद्दल हा सन्मान देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाला? महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाला? पर्याय आहेत ऑप्शन क्रमांक ए राम सुतार, सचिन पाटील, मंगेश पाडगावकर, शरद पवार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए राम सुतार. जगप्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांनी स्टॅच्यू ऑफ युनिटीची निर्मिती केली. राम सुतार यांनी कशाची निर्मिती केली आहे? Statue of unity. हे लक्षात ठेवण्याचा पॉईंट आहे, परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट करा. तुम्हाला जर कुठल्या एखाद्या विषयाबद्दल व्हिडिओ पाहिजे असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकता. चला, पुढचा प्रश्न बघूया आपण. भारताचा पहिला ए I policing system कोणत्या राज्यात सुरू झाली? ऑप्शन आहेत महाराष्ट्र, दिल्ली, तेलंगणा, गुजरात. याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे तुम्ही. भारताचा ए I policing system कोणत्या राज्यात सुरू झाला? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, तेलंगणा. गुन्हे शोध व प्रतिबंध यासाठी ए आय आधारित प्रणालीचे प्रात्यक्षिक सुरू करण्यात आले. कुठे? तेलंगणामध्ये. चला, पुढचा प्रश्न बघूया आपण. आंतरराष्ट्रीय लोकसंख्या पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला? आंतरराष्ट्रीय लोकसंख्या पुरस्कार कोणाला मिळाला आहे? ऑप्शन क्रमांक आहे ऑप्शन आहेत वर्षा देशपांडे, डॉक्टर टेस्सी थॉम्सन थॉम थॉमस, सुदर्शन आठवले, नितीन मित्तल. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए वर्षा देशपांडे. लोकसंख्या नियोजन व महिलांच्या आरोग्य क्षेत्रातील योगदानासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यासाठी. कशासाठी? लोकसंख्या नियोजन आणि महिलांच्या आरोग्य क्षेत्रातील योगदानासाठी हा पुरस्कार कोणाला दिला आहे? वर्षा देशपांडे यांना. पुढचा प्रश्न आहे आपला, जागतिक अन्न पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला? जागतिक अन्न पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला? ऑप्शन आहेत मारियांगेला हंग्रिया, Jose Carlos, Anthony Fauci, P V Sindhu. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मॅरियांगेला हंग्रिया. ब्राझीलच्या कृषी नवसंशोधन क्षेत्रातील योगदानाबद्दल हा पुरस्कार दिला आहे. कशासाठी दिला आहे? ब्राझीलच्या कृषी नवसंशोधन क्षेत्रातील योगदानाबद्दल पुरस्कार दिला आहे. कोणता पुरस्कार? जागतिक अन्न पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला दिला आहे? मारियांगेला हंग्रिया.
चला पुढचा प्रश्न बघूया, आठवा अठरावा. इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळालेला आहे? इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळालेला आहे? ऑप्शन आहेत Michelle Bachelet, Banu Mushtaq, Joe Biden, Malala Yousafzai. आणि याचं ऑप उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, मिशेल बॅचलेट. मानवाधिकार क्षेत्रातील योगदानाबद्दल माजी चिली राष्ट्राध्यक्ष मिशेल बॅचलेट यांना हा पुरस्कार मिळाला आहे. कशासाठी? मानवाधिकार क्षेत्रातील योगदानाबद्दल. मानवाधिकार क्षेत्रातील योगदानाबद्दल माजी चिली राष्ट्राध्यक्ष चिली राष्ट्राध्यक्ष माजी चिली राष्ट्राध्यक्ष मिशेल बॅचलेट यांना हा पुरस्कार दिला आहे. कोणता? इंदिरा गांधी शांतता पुरस्कार. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला? आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला? ऑप्शन क्रमांक आहेत ऑप्शन आहेत विनोद शुक्ला, बानू मुश्ताक, कॅरोलिन एडवर्ड्स, सुदर्शन आठवले. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, बानू मुश्ताक. त्याच्या हर्ट लॅम्प या कादंबरीसाठी, कशासाठी? हर्ट लॅम्प या कादंबरीसाठी अनुवादक दीपा भास्ती यांना हा सन्मान देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, सुभाषचंद्र बोस आपदा आपदा व्यवस्थापन पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आलेला आहे? ऑप्शन आहेत I N C O I S, I M D, D R D O, N D R F. तर ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A, I N C O I S. सागर विमान व सुनामी पूर्वसूचना प्रणालीसाठी या संस्थेचा सन्मान झाला आ झाला आहे. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. कलिंगरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला? कलिंगरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला आहे? ऑप्शन आहेत धर्मेंद्र प्रधान, अमित शहा, सुधा मूर्ती, नितीन गडकरी. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, धर्मेंद्र प्रधान यांना. शिक्षण क्षेत्रातील योगदान शिक्षण क्षेत्रातील योगदान राष्ट्रीय विकासासाठी त्यांनी केलेल्या कार्याबद्दल हा सन्मान मिळालेला आहे. कश कुठला पुरस्कार? कलिंगरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळालेला आहे? धर्मेंद्र प्रधान यांना. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. डॉक्टर सी डी देशमुख पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला? डॉक्टर सी डी देशमुख पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आलेला आहे? ऑप्शन आहेत नितीन गडकरी, शशिकांत पाटील, सुब्रमण्यम जयशंकर, अमिताभ कांत.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नितीन गडकरी. कोणता पुरस्कार? डॉक्टर सी डी देशमुख पुरस्कार हा कोणाला दिलेला आहे? नितीन गडकरी यांना. पायाभूत रचनांतील आर्थिक नियोजन व अंमलबजावणीसाठी हा पुरस्कार जाहीर झाला आहे. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. पुढचा प्रश्न आहे, लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला? ऑप्शन आहेत कुमार मंगलम बिर्ला. ऑप्शन काय आहेत बघा, लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला आहे? ऑप्शन आहेत कुमार मंगलम बिर्ला, आशा भोसले, शंकर महादेवन, सोनू निगम. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, कुमार मंगलम बिर्ला. संगीत संवर्धन व सांस्कृतिक कार्यासाठी त्यांना हा गौरव मिळालेला आहे. कशासाठी? संगीत संवर्धन आणि सांस्कृतिक कार्यासाठी हा गौरव मिळालेला आहे. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. महत्त्व महत्त्वाचे पॉईंट लिहित चला, नोट्स काढायची सवय लावा, परीक्षेच्या वेळेस अडचण येणार नाही फास्ट रिव्हिजनसाठी. चला पुढचा प्रश्न आहे, साहित्य अकादमी अनुवाद पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाला? ऑप्शन आहेत सुदर्शन आठवले, ऑप्शन आहेत सुदर्शन आठवले, आशा काळे, सुधीर रसाळ, राम सुतार. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, सुदर्शन आठवले. मराठी साहित्याच्या अनुवाद क्षेत्रातील त्यांच्या उल्लेखनीय कार्यासाठी हा पुरस्कार देण्यात आला आहे. साहित्य अकादमी अनुवाद पुरस्कार हा कोणाला मिळाला आहे? सुदर्शन आठवले यांना. चला आपला शेवटचा प्रश्न बघूया. शेवटच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट करायचं आहे. साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला आहे? ऑप्शन आहेत डॉक्टर सुरेश सावंत, प्रदीप कोकरे, सुधीर रसाळ, आशा काळे. त्यांच्या आभाळमाये बाल कविता संग्रहासाठी हा पुरस्कार दिला आहे. ही माहिती बघायचं को कोण आहे आभाळमाया आणि बाल कविता संग्रह हा पुरस्कार जाहीर कोणाला झाला आहे ते तुम्ही कमेंट करायचं आहे. चला आपण पुढे थोडक्यात महत्त्वाची कलमे बघणार आहोत. घटना कलम क्रमांक पंचेचाळीस. पंचेचाळीस कलम काय सांगतं? सहा ते चौदा वयोगटातील मुला मुलींना मोफत व सक्तीचे शिक्षण. घटना कलम क्रमांक शेहेचाळीस शैक्षणिक सवलत, लक्षात ठेवायचं आहे तुम्ही. काय आहे कलम शेहेचाळीस काय सांगतं? शैक्षणिक सवलत. आणि कलम क्रमांक तीनशे बावन्न काय सांगते? राष्ट्रीय आणीबाणी. कलम क्रमांक तीनशे छप्पन काय सांगतं? राज्य आणीबाणी. कलम क्रमांक तीनशे साठ काय सांगतं? आर्थिक आणीबाणी. कलम क्रमांक तीनशे अडुसष्ट काय सांगतं? घटना दुरुस्ती.
पुढची कलम आहेत पुढचं कलम आहे दोनशे ऐंशी काय सांगतं? वित्त आयोग. कलम क्रमांक ऐंशी काय सांगतं? राज्यसभा. कलम क्रमांक एक्क्याऐंशी काय सांगतं? लोकसभा. कलम क्रमांक एकशे दहा धन विधेयक, तीनशे पंधरा लोकसेवा, तीनशे चोवीस निर्वाचन आयोग आणि कलम क्रमांक एकशे चोवीस सर्वोच्च न्यायालय. अशा प्रकारे आपण पंचवीस प्रश्न आणि शेवटचं काय राहिलं बघा, घटनाक्रम दोनशे चौदा काय सांगतं? उच्च न्यायालय. अशा प्रकारे आपण पंचवीस प्रश्न, महत्त्व महत्त्वाचे पंचवीस प्रश्न आप आज दहा नोव्हेंबर रोजी बघितलेले आहेत. त्यामुळे जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, प्रश्न आवडले असतील तर आपल्या व्हिडिओला या स्मार्ट अकॅडमीला Subscribe करा, लाईक शेअर आणि लाईक शेअर आणि कमेंट करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद. पुढील व्हिडिओ डेली सहा पंधराला आपला व्हिडिओ अपलोड होत असतो, त्यामुळे बघायला विसरू नका. धन्यवाद.